हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आम्ही मुंबईहून एवढ्या लांबून फक्त तुमच्यासाठी आलो आहोत. तुमच्यासाठी म्हणजे विद्यार्थी हे शिक्षक आपल्याला नेहमी सांगतच असतात, भारताचा प्रथम नागरिक किंवा जे सुरुवात होत असते ती विद्यार्थ्यांपासून होत असते. जेव्हा विद्यार्थी घडतो, विद्यार्थी आपल्या गावाचं, आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत करत आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत असतो. हा पाया असतो मेन विद्यार्थ्याचा. जेव्हा विद्यार्थी येतो, व्यवस्थित घडतो, तेव्हाच तो देशाचं प्रतिनिधित्व करतो आणि आपली ओळख निर्माण करतो.
आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुठभर मावळे सोबत घेऊन स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळे आमच्या माता भगिनी आणि तुम्ही देखील शिकत आहात, त्याच्यासाठी खूप खूप त्रास घेऊन शाळा उघडणारे ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा थोर महापुरुषांना माझे प्रणाम. ज्या वेळेला मी ऑफिसमध्ये बसतो तेव्हा माझ्या हाताखाली 10 ते 15 ज्युनियर इंजिनियर, सुपरवायझर असतात. तर आता जेव्हा आहे ना, त्या वेळेस तुम्हाला एकदम सेट करायचं की तुम्हाला मोठेपणी कोण व्हायचंय. तर आता तुम्ही ठरवलं की मोठेपणी कोण व्हायचंय, तर त्या अनुषंगाने तुम्ही शिकायला सुरुवात कराल. आणि जे तुम्हाला मध्ये मध्ये जे त्रास येतात, काय काय चॅलेंजेस येतात, ते तुम्ही लिहिलया पार पाडाल. तर तुमचे जे टार्गेट आहेत ना, ते आता सेट व्हायला पाहिजे. आता जे तुमचे स्वप्न आहेत ना, त्याच्या पुढे पण अजून खूप मोठे मोठे स्वप्न आहेत. काहीला पोलीस व्हायचे, तुमच्याकडे आदर्श आहेत, शिक्षक व्हायचे आहेत, अजून इंजिनियर्स आहेत. आपल्याला त्रास झाला, काय दुखायला लागला की आपण कोणाकडे जातो?
मग डॉक्टर पण व्हायला पाहिजे की नाही आपल्याला, बरोबर? तर माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना हीच आहे की खूप शिका, भरपूर शिका, खूप छान छान नवीन नवीन गोष्टी शिका. जगात खूप अजून शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. जोपर्यंत म्हणजे मी पण अजून शिकतोय, मी पण नवीन नवीन गोष्टी शिकतोय. तर तुमचा जो दृष्टिकोन आहे किंवा आपण त्याला इंग्लिशमध्ये विजन बोलतो, ते ब्रॉड असायला पाहिजे आणि त्या ब्रॉड विजनमुळेच तुम्ही पुढे पुढे जाल आणि तुमच्या आईबाबांचं नाव तुम्ही मोठं कराल आणि आईबाबा.